श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर व प्रधान केंद्र दिंडोरी. श्री स्वामी समर्थ कृषी विकास व संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक आयोजित कृषी महोत्सव जळगाव, संस्कृती साहित्य प्रदर्शन. Marathi Express.
अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जे अ, वाण आम्ही बघून इकडे आलो ते म्हणजे सोयाबीन. सोयाबीनच्या संदर्भात अ, मला अ, माहिती अपे अपेक्षित आहे तुमच्याकडनं. तर सोयाबीनचं कुठलं वाण आपलं शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय आहे आणि सोयाबीनच्या वाणासंदर्भात काय सांगाल?
सोयाबीन हे असे क्रॉप आहे का सोयाबीनला रि हे आठशे एक जे सोयाबीन आहे हे रिसर्च सोयाबीन आहे. सोयाबीनमध्ये कसं असतं की हे नऊ नव्वद दिवसाचं वाण असतं. सोयाबीनचं काय, कोणत्या कोणत्या जमिनीमध्ये सोयाबीन कसं असतं एकदम जम्प करून घेतं, त्या सोयाबीनची हाईट मिनिमम छाती उडून जातो किंवा कमरीभर होतं, पण त्याला न शेंगा लागत नाही किंवा त्याला आपण येल्या जाणं म्हणतो.
शेंगा लागत नाही.
आणि तेवढं जर सोया सोयाबीन वाढलं त्याला शेंगा भरपूर कमी राहतात. पण तुमचं सोयाबीन जर मिनिमम तुमच्या टोंगड्याबद्दल असलं, त्याच्यावर जर तुम्ही जर एखादा पी जी आरचा फवारा जर यूज केला किंवा लिहोसिन जर यूज केलं तर त्याची जे म्हटलं एक क्षमता असते, ताकद असते, हे तिथपर ती रोखल्या जाते आणि रोखल्यामुळे जे जे फळधारणा आहे हे अतिशय चांगल्या प्रकारे येते. सोयाबीनचं उत्पादन जर म्हणसाल तर एकरी दहा क्विंटल बारा क्विंटल अशाही प्रकारे आपण घेऊ शकतो. हे अजित एक अजित आठशे आठ आठशे एक नावाचं वाण आहे, अतिशय सुंदर वाण आहे, जेणेकरून रिसर्च व्हरायटी लवकरात लवकर येणारं वाण आहे.
बरं, अजित एकशे आठ या वाणाच्या सॉरी अजित आठशे एक हे सोयाबीनचं वाण अजितकडनं अ, आपल्या शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.
आठशे एक आठशे
आणि या वाणाच्या संदर्भात आपण काही आणखी माहिती सरांकडनं जाणून घेऊया. सर, आता अ, सोयाबीन ज्यावेळेस पेरल्या जातं त्यावेळेस वाणाची निवड, जसे की आता अजित वाण किंवा एक्सवायझेड वाणाची निवड झाल्यानंतर त्याचं अ, प्राथमिकता त्याला काय काय गोष्टींची अ, आवश्यकता असते आणि काय काय गोष्टी शेतकऱ्यांनी दिल्या पाहिजे?
प्राथमिकता म्हणजे तुम्ही जर त्यासोबत जर जसं आपण सोयाबीन हे पेरणीला नेतो त्या स त्या टाईमला जर तुम्ही जर त्या दहा सव्वीस सव्वीस जर त्याच्यासोबत जर पेरून दिलं तर जेणेकरून त्याचा खूप चांगला उपयोग होतो. कारण की दहा सव्वीस सव्वीसचा जो रिझल्ट आहे हा इथून दहा ते पंधरा दिवसानंतर आपल्याला यूज होतो. ज्यावेळेस
म्हणजे पेरणीच्या दरम्यानच दहा सव्वीस सव्वीस तुम्ही वापरायला पाहिजे सोबतच.
त्याच्यासोबत द्या, त्याच्यासोबत द्या. त्याचं कारण एकच आहे की ज्यावेळेस त्या म्हणजे आपल्या सोयाबीनच्या बियातून अंकुर निघतो, त्याचा कोंब निघतो, जसं कोंब निघाल्याबरोबर तो दहा म्हणजे सात आठ दिवसानंतर कोंब निघतो, जसा निघाला त्याला ते अन्नद्रव्य भेटायला पाहिजे, त्या टाईमला जर दिलं तर तुम्हाला एकदम बेस्ट राहील. त्याची फवारणी तुम्ही पहिल्या फवारणीपासून तर तिसऱ्या फवारणी, दोन फवारण्या तुम्हाला महत्त्वाच्या असतात. तुम्ही पहिली फवारणीच्या घेऊ शकता, पण सगळ्यात महत्त्वाची फवारणी म्हणजे तुमची ज्यावेळेस शेंगा येतात त्या टाईमला महत्त्वाची फवारणी असते.
ती फवारणी कुठली करायला पाहिजे?
ते महत्त्वाची फवारणी तुम्ही त्याच्यावर म्हटलं कोराजन वापरू शकता, जेणेकरून कोराजननं लवकरात लवकर अळीचा नाश होईल. कारण की कोराजन मी यासाठी म्हणत आहे की ज्यावेळेस ते शेंगा धरलेल्या असतात तर ते अळ्याने एका शेंगावर अटॅक करतात आणि शेंगा ते दाणं पोखरून खातात, त्यामुळं आपलं त्यामध्ये नुकसान तिथे होतो. पण त्याच्यावर जर आपण महत्त्व दुसरी फवारणी जे फुलाच्या अवस्थेत असते त्या टाईमला पण खूप महत्त्वाची फवारणी असते.
फुलगळ न होणे आणि फुलातून म्हणजे अडीनं फुल न खाणे हे सर्वात महत्त्वाची घटना असते त्यामध्ये.
अच्छा, तर मग अशा पद्धतीने ह्या दोन फवारण्या महत्त्वाच्या सोयाबीनमध्ये आहे.
दोन फवारण्या महत्त्वाच्या.
बरं, ज्यावेळेस फळधारणा झालेली असते, बीज तयार व्हायला लागतात, अशा वेळेस पाण्याचं नियोजन आणि फवारण्यांचं नियोजन काय असायला पाहिजे आपल्या अजितसाठी?
महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्या ज्या टाईमला तुमचं सोयाबीन आता फळ धरणारा येतं, ज्यावेळेस दाणा भरायला येतं, त्या टाईमला तुम्ही कोराजन हे तुमचंवालं एक प्रकारचं अडीनाशक काम करतं.
हम्म.
त्यासाठी तुम्ही जर त्याच्यासोबत जर जिब्रेलिक ॲसिड जर वापरलं तर बेस्ट राहतं.
ओके.
कारण की जिब्रेलिक ॲसिडचं एक जिब्रेलिक ॲसिड असो किंवा तुमचं एक पी जी आर असो, आता गोदरेज कंपनीचं एक डबल नावाचं औषध आहे किंवा तुम्ही लिहोसिनसुद्धा यूज करू शकता. लिओसिनचं काम काय असतं की तुमच्या जे झाड असतं, झाडाची वाढ जी आहे हे सुकणं रोखून देते. तर झाडाची वाढ जर रोखून दिली तर याचा अर्थ काय होतो का बा मग ते ताकद कुठं जाईल, बरोबर ना? ताकद कुठं जाईल तर ते ताकद जाईल या दाण्यामध्ये, याचा दाण्याची साईज आहे, हे दाण्याची साईज मोठी होईल.
बरोबर, मोठी होईल.
तर त्याच्यासोबत मग तुम्ही तिसरं म्हणजे एक एक म्हणजे आपलं खत टाकू शकता झिरो झिरो पन्नास. झिरो झिरो पन्नास म्हणजे त्याच्यामध्ये पन्नास पर्सेंट पोटॅश असतो. पोटॅशनं काय होतं की तुमचा दाणा जो आहे एक चांगला दणकट भरला जातो. अशा प्रकारे तुम्ही जर हे तीन फवारणी जर केली म्हणजे तीन याचं मिश्रण जर केलं तर अतिशय तुम्हाला उत्कृष्टपणे तुम्हाला उत्पन्न येऊ शकतं.
चांगलं. तर मंडळी, हा सोयाबीनच्या संदर्भातली माहिती तुम्हाला निश्चितच आवडलेली असेल. अशीच माहिती बघण्यासाठी तुम्ही बघत राहा Marathi Express.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर व प्रधान केंद्र दिंडोरी. श्री स्वामी समर्थ कृषी विकास व संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आयोजित कृषी महोत्सव जळगाव, संस्कृती साहित्य प्रदर्शन. Marathi Express.